मागील तीन वर्ष आणि एक हजार दिवसांपेक्षा जास्त दिवसांपासून दररोज लातूर जिल्ह्यातील दोन खेड्यांना औषध गोळ्यांसह आरोग्य सेवा देत असलेल्या दिशा प्रतिष्ठानला पूर्व मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या सूचनेवरून रेणा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं या प्रकल्पासाठी आरोग्य वाहिका भेट दिली आहे. या गाडीचे हस्तांतरण रेणा कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. मागील कित्येक दशक ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जीवनात ऊस पिकाला योग्य भाव देऊन आर्थिक क्रांती आणि समृद्धी आणणाऱ्या रेणा सहकारी साखर कारखान्याने एक पाऊल पुढे टाकत ग्रामीण भागात राहत असलेल्या शेतकरी बांधवांच्या जीवनात आरोग्य सेवा देण्याच्या दृष्टीनं हे योगदान दिलेले आहे. या आरोग्य वाहिकेमुळे खेड्यातील रुग्णांना अखंड आणि दर्जेदार आरोग्य सेवा देणे दिशा प्रतिष्ठानला अजून सुकर होणार आहे. दिशा प्रतिष्ठानच्या या उपक्रमात आजवर पंच्याहत्तर हजारच्या वर रुग्णांना आरोग्य सेवा देण्यात आली आहे. दर महिन्याला चौपन्न खेड्यांना अविरतपणे ही आरोग्य सेवा दिली जाते. लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील निवडक खेड्यांना ही सुविधा दिली जाते. ग्रामीण भागात राहणाऱ्या आणि आरोग्य सेवेच्या सुविधा नसणाऱ्या भागात फिरता दवाखाना या उपक्रमाचा लाभ रुग्णांना मोठ्या प्रमाणात होतो. या उपक्रमाचा सर्वात पुण्याचा आणि समाधान देणारा भाग म्हणजे याचा जास्तीत जास्त लाभ हा खेड्यात राहणाऱ्या म्हाताऱ्या स्त्री पुरुषांना होतो. त्यांचे आशीर्वाद या प्रकल्पाला शक्ती देऊन जातात. या प्रसंगी रेणाचे अध्यक्ष सर्जेरावजी मोरे, उपाध्यक्ष अनंतराव देशमुख, माजी अध्यक्ष यशवंतराव पाटील, आबासाहेब पाटील, कार्यकारी संचालक मोरे आणि दिशा प्रतिष्ठानचे सर्व संचालक यावेळी उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.